चिपळुणातील हॉटेल व्यावसायिकाला 3 लाखाचा गंडा, सांगलीतील तथाकथित श्री बालाजी ट्रेडर्स विरोधात गुन्हा. हॉटेलसाठी लागणारे साहित्य ऑनलाईन पद्धतीने मागवणाऱ्या व्यावसायिकास सुमारे 2,70,073 रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी SANGLI येथील तथाकथित श्री बालाजी ट्रेडर्स विरोधात येथील पोलीस स्थानकात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. येथील हॉटेल व्यावसायिक सुनील जनार्दन बक्षी, वयवर्ष 67, तुलसी अपार्टमेंट, प्रभात रोड, मार्कंडी, चिपळूण यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. बक्षी यांनी 2 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीत हॉटेलसाठी लागणारे विविध प्रकारच्या साहित्याची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी एका ॲपद्वारे SANGLI येथील श्री बालाजी ट्रेडर्स यांच्याकडे ऑनलाईन पद्धतीने पैसे भरून साहित्याची मागणी केली. त्यासाठी टप्प्याटप्प्याने 2,70,073 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले. परंतु अनेक दिवस उलटूनही श्री बालाजी ट्रेडर्सकडून कोणत्याही प्रकारचा माल किंवा रक्कम परत केलेली नाही. याबाबत तक्रारदार बक्षी यांनी सांगितले की संबंधित श्री बालाजी ट्रेडर्स हे SANGLI येथील असल्याचे भासवले जात असले तरी प्रत्यक्षात जागेवर त्यांचे काही अस्तित्व नाही. तसेच त्यांचा GST क्रमांक देखील बनावट असल्याचं पुढे येत आहे. या प्रकरणी चिपळूण पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Chiplun.